नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संदर्भात भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्राची दिव्य ज्योती त्यांची ओवाळू आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती त्यांची ओवाळू आरती, नमन माझे महात्मा फुले, नमन माझे महात्मा फुले. ती आज आहे त्यांची पुण्यतिथी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, भारतीय सामाजिक क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक माळी जातीच्या कुटुंबात झाला. ज्योतिराव यांचे वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. ज्योतिराव केवळ नऊ महिन्यांचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाईंशी झाला. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी काही काळ भाजी विक्रीचाही व्यवसाय सुरू केला. इसवी सन अठराशे बेचाळीसमध्ये माध्यमिक शिक्षणासाठी त्यांनी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. बहुजन समाजाचे दारिद्र्य समाजातील जातीभेद पाहून त्यांनी सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. त्यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात महाराष्ट्रातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. तेथे त्यांनी शिक्षिकेची जबाबदारी आपल्या पत्नी म्हणजे सावित्रीबाईंवर सोपवली. त्यानंतर ज्योतिबांनी अस्पृश्यांसाठी अनेक शाळा सुरू केल्या. इसवी सन अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची सुरुवात केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनेक मोलाचे काम केले. अशा महान स्मृतीस अभिवादन करतो. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा.